नमस्कार.
तुम्ही काय कलेक्शन घेऊन आलाय?
पितांबरीचे उत्पादन आहे. आपलं स्टॉल नंबर 16, 17 आणि 18 असे तीन स्टॉल आहेत. पितांबरीमध्ये बेकरी प्रोडक्ट्स आहे. त्याच्यामध्ये खारी, ब्राऊन शुगर खारी, मेथी खारी, प्लेन खारी, अजवाईन रक्स आहे, हे मावा केक आहे, हे आपलं तूप वगैरे आहे. हे मल्टीग्रेन स्टिक आहे, मेथी स्टिक आहे, भाजणी चकली आहे, बेसन लाडू आहे, कुळीत लाडू आहे, नाचणी लाडू आहे. इकडे आपले घावन पीठ, उपवास भाजणी पीठ, थालीपीठ भाजणी पीठ, कुळीत पीठ, हे पिठामध्ये आपले प्रकार आहे.
तर यांची प्राइस काय जाते दादा?
तिथे 10 ते 15% डिस्काउंट ठेवलेला आहे आपण सगळ्या प्रोडक्टवर.
तरी अंदाज रेंज काय आहे?
हे 60, 65, 70, 75 रुपयापर्यंत.
त्या रुपयापर्यंत.
हो.
आणि हे जे समजा हे प्रोडक्ट आहे, त्याची काय?
हे 60 रुपये, 60 खारी आम्ही बाय 100 रुपयाला दोन ठेवलेले आहे इथे.
60 रुपयापर्यंत. Buy one get one free.
हा, 100 रुपयाला दोन आहे.
ओके, म्हणजे स्वस्त आहेत, अशा महाग नाही आहेत.
हो.
आता हे काय नवीन?
हे आपले पिकल्स आहे. याच्यामध्ये लाईम सॉस आहे. हा, हे पाऊच आणि बॉटल मध्ये आहे. त्याच्यामध्ये स्पायसी लाईम पिकल आहे. लसूण गाजराचं लोणचं आहे. हे शेजवान हॉट अँड स्पायसी आपली चटणी आहे. हा, हे आपले नवीन प्रकार आलेला आहे फूड मध्ये. याच्यामध्ये मेथी सूप आहे, टोमॅटो बीट सूप आहे, मोरिंगा सूप आहे. रेडी टू डायरेक्ट यूज. गरम पाण्यामध्ये तुम्ही बाउलमध्ये हे डायरेक्ट यूज करून, तुम्ही गरम करून यूज करू शकता. हे खरवस पावडर आहे. हे आपलं पंचरस मुखवास आहे, पूर्णपणे आयुर्वेदिक. हे गुळाची पावडर आहे आपली. रुचियाना जॅगरी म्हणून आपला एक ब्रँड आहे. रुचियानाच्या अंतर्गत मध्ये येतो गुळ पावडर. हे आपलं दिव्याचं तेल आहे. दिव्याला काजळी वगैरे पडत नाही, दिवा जास्त वेळ टिकून राहतो. हे आपलं खाण्यामध्ये सप्तशक्ती तिळाचं तेल आहे. हे आदिशक्ती राईस ब्रॅन ऑइल आहे आमचं.
ओके, म्हणजे तांदळापासून बनवलेलं.
हा. तांदळाच्या सालीपासून बनलेलं तेल आहे. हे दगडी घाण्यामध्ये आपलं शेंगदाणा तेल आहे. हे 1 लिटर मध्ये आहे. इकडे आता होम केअर मध्ये तुम्ही आलात तर हे आपले रेग्युलर भांड्यांसाठी साबण आहे. याच्यावर बी चांगली ऑफर ठेवलेली आहे. आम्ही बाय वन गेट वन ठेवलेली आहे. हा स्पेशली हॅश बार आहे. काळपट, चिवट, जे काळे वगैरे डाग होतात, जास्त चिकट भांडी असतात, त्याच्यासाठी स्पेशल आहे. हे टब मध्ये आहे. 500 ग्रॅम, 700 ग्रॅम मध्ये. हे आपले डिटर्जंट आहे. Washing machine top load, front load दोन्ही लोडला चालते. विथ एन्झाईम फॉर्म्युला आहे. क्षारयुक्त पाण्यामध्ये हे कम्पेअर करते. हे ड्रेनेज आहे. Wash basin choke off, bathroom choke off, त्याच्यासाठी हे हे स्पेशली आपलं हे चांदीसाठी, चांदीची भांडी, देवाची मूर्ती वगैरे असणार, स्पेशली चांदी क्लीन करण्यासाठी. पितांबरी बोललो तर हे सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्यांच्या घरोघरी पोहोचलेली आहे. बायको गेली माहेरी, काम करी पितांबरी.
पितांबरी, बरोबर.
पितांबरी आता सहा धातू काम करते. इथे अर्धा किलो आणि 1 किलो चांगली आम्ही ऑफर ठेवलेली आहे. त्याचबरोबर हे लिक्विड मध्ये मेटल पॉलिश आहे. कॉपर, ब्रास, अल्युमिनियम, स्टील या सहा धातू हे काम करतं. हे कॉटनच्या फडक्या घेऊन साफ करायचं, सुक्या कॉटननी पुसून काढायचं. एकदम मॅजिक टच आहे. हे डिशवॉश लिक्विड आहे. हे बॉटलमध्ये आहे, 900 ml मध्ये आहे.
हे 500 ml मध्ये आहे, 900 ml मध्ये आहे. याच्या ऑफर आहे बाय वन गेट वन
free.
हे मॅटिक पॉवर वॉश आहे, डिटर्जंट लिक्विड वॉशिंग मशीन साठी. हे फ्लोअर क्लीनर आहे एक्झा शाईन म्हणून आपलं, रोज विथ लाईमच्या सुगंधामध्ये. टॉयलेट क्लीनर आहे आपलं. बोरिंगचे पाण्याचे डाग त्याच्यासाठी स्पेशल, जास्त थिकनेस आहे आणि ते चांगल्या डिस्काउंट मध्ये ठेवलेले आहे आम्ही. दुसरं आपलं हे ॲग्रिकेअर डिव्हिजन मध्ये आपलं खत येतं, गोमय सेंद्रिय खत. हे 1 किलो आणि 5 किलोच्या याच्यामध्ये आम्ही ठेवलेलं आहे. याच्यावर बी चांगली ऑफर ठेवलेली आहे, चांगला डिस्काउंट आहे, जे पूर्णपणे सेंद्रिय आहे, घरगुती कुंड्या, छोटे बगीचे असेल त्याच्या वापरण्यासाठी.
हे सगळं दादा, तुम्ही सगळं ऑनलाईन प्रोडक्ट विकता का?
हो, ऑनलाईनला तुम्हाला अमेझॉनला, फ्लिपकार्टला, ई कॉमर्सची आमची साईट आहे, त्या साईटवर मिळेल.
समजा एखाद्या कस्टमरने डायरेक्ट तुम्हाला कॉल वगैरे जर केला तर तसं पण तुम्ही ऑनलाईन
हो, आमचं तुम्ही www.pitambari.com ला भेट दिला तर तुम्हाला तिथे सगळे प्रोडक्ट रेंज मिळून जाईल. तुम्ही ऑनलाईन बी हे केलं तरी तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल.
तरी कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकता का तुम्ही?
लँडलाईन नंबर मी सांगतो.
चालेल.
02267035555 हा आमचा लँडलाईन नंबर आहे. याच्यावर तुम्ही फोन केला तर तुमची ऑर्डर घेतली जाते. आता आपण तिकडे अगरबत्ती डिव्हिजन मध्ये जाऊ.
चालेल.
हे आमचं पंचारती धूप कप धूप आहे. एका याच्यामध्ये 12 पीस येतात. हे 72 के मध्ये इथे आम्ही 50 ला ठेवलेलं आहे. हे धूप स्टिक आहे आमचे. याच्यामध्ये जय श्रीराम आहे, चंदन आहे, लोबान आहे आणि कापूर धूप स्टिक आहे. एका याच्यामध्ये 10 येतात. आता ही देवभक्ती मसाला आमची रेंजमध्ये अगरबत्ती आहे. ही बाय वन गेट वन आहे. ही एक काडी 45 मिनिटं झाली ती मसाला मध्ये येते. हे आपले रोल पॅक आहे आणि हे जिपर पॅक मध्ये आहे. याच्यामध्ये 7 इन अत्री म्हणून याच्यामध्ये एकाच अगरबत्तीमध्ये तुम्हाला 7 फ्रेग्रन्स मिळणार. जी दिया आहे मोगरा आणि केवड्याच्या सुगंधामध्ये. एका याच्यामध्ये 35 वाती येतात. आपल्या भीमसेनी कापूर आहे पितांबरीचा, 100 ग्रॅम, 50 ग्रॅम, 25 ग्रॅम. अष्टगंध आहे, चंदन टिक्का आहे आणि अत्तर आहे आपली, चंदन, जवादू, खस, सोनचाफा आणि पिंक रोज. आता हे आपले साबण आहे, अभिषेक साबण म्हणून आहे. हे त्रिफळादी याच्यापासून बनलेले आहे आणि गोट मिल्क मधून बनलेले आहे.
अच्छा, त्रिफळाच्या त्या फळापासून आणि हे गोट मिल्क पासून.
हो. हे आपले हेल्थ केअर डिव्हिजन आहे, आयुर्वेदिक डिव्हिजन हेल्थ केअर. हे आपलं कंठकेअर कोल्ड बाम आहे, डोकेदुखी, सर्दीवरती काम करतो. याच्यावर बी चांगली ऑफर आहे. हे क्युरॉन म्हणून आहे, सांधेदुखी, गुडघेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, लचकणे, मुरगळणे, हातपायला मुंगे येतात, सूजमार, मुक्कामार, त्याच्यावरती हे क्युरॉन आहे. त्याच्यामध्ये 60 ml, 100 ml, हे 200 ml, हे तीन रेंज मध्ये ठेवलेले आहे. हे वसुंधरा बेबी ऑइल आहे आपलं, बाळाच्या मालिशचं तेल. हे हा, लहान मुलांसाठी स्पेशल.
लहान मुलांचं.
हे 50 ml आणि 1 लिटर मध्ये आहे. हे कफ सिरप आहे आपलं आडोलसा. हा, पूर्णपणे आयुर्वेदिक आडोलसा कफ सिरप.
हे कंठवटी आहे. घसा खवखवतो, खोकला वगैरे होत असं, कोरडा खोकला असेल तर गोळ्या फक्त सगळ्याच्या ज्येष्ठमधाच्या गोळ्या आहेत. ते पूर्णपणे पितांबरीची ऑल रेंज आहे. हे दिव्याचं तेल आहे स्पेशली ते.
अच्छा, हे स्पेशल दिव्याचं.
हो, दिव्याचं तेल आहे. दिव्याला ते तिकडे जे ठेवले तेच इथे ठेवले, डबल ठेवलेले आहे. आणि सगळ्या याच्यावर आपण इथे डिस्काउंट ठेवलेलं आहे. 6 डिव्हिजन मध्ये काम करते पितांबरी. वेगळे वेगळे food care, home care, agri care, health care आणि अगरबत्ती डिव्हिजन असं वेगळे वेगळे आहे. नक्की आवर्जून भेट द्या. स्टॉल नंबर 16, 17 आणि 18.
धन्यवाद दादा.